अगं चिंगे, ही शेत दिसते का? हे रान तुला शेती?
हा.
ही शेती आहे ना शेती, पूर्वी माझ्या बापाला ना, माझ्या बापाला तो माणूस निम्मी 3 लाखाला देत होता एवढी शेती, 3च लाखाला.
हा. हा.
माझ्या बापाने त्यावेळी घेतली नाही. तर काहीच केलं नाही का आमच्या बापाने आमच्यासाठी काहीच केलं नाही.
हा का? काहीच केलं नाही का तुमच्यासाठी?
हा, काहीच काय.
आता किती म्हणता त्याला?
हा.
आता किती म्हणता त्याला?
आता काय 40-50 लाख रुपये म्हणून तो एवढ्या याची.
हा का?
4 एकर आहे ना ती.
मग तुम्ही घ्यायचं ना.
काय?
ते रान.
शेत? मी मी कस काय घेणे सोपं आहे का एवढं घ्यायचं?
हा. हा का?
एवढं घ्यायचं सोपं आहे? तू विचार कर बरं जरा तू.
हा ना. तुम्हाला आता पेमेंट किती चालू आहे?
मला मला आहे 20-25 हजार रुपये आत्ता.
हा. 20-25 हजार रुपये ना आता ना? अहो, घरात खायला किती जण आहे?
पण आपल्यात आपल्यात काय आपलं दादून चकू.
हा. दोनच आहे ना? तुम्हाला काहीतरी लाज वाटली पाहिजे तेव्हा ते हातावर करून खाणार आहे.
हा.
आणि खुशाल म्हणताय माझ्या बापाने काय केलं नाही. आता घ्यायची ना तुमची ऐपत असेल तर. आता तुमच्याच्याने नाही होत का? चालल्या मोठ्या आई बापाला नाव ठेवायला म्हणे.
हा.
तुम्हाला थोडी जनाची नाही तरी थोडी मनाची तरी लाज वाटू द्या ना.
काय ग?
हा, तुम्हाला आता घर बसला तुम्हाला 20-25 हजार रुपये महिना चालू आहे.
हा.
ते पण सावलीत बसून.
हा.
तुमचा बाप काय करायचा?
काय लोकांची तर मजुरी करायचं आणि काय करायचं?
मजुरी करायचा ना. कशी मजुरी होती?
कशी होती म्हणजे?
म्हणजे मजुरी कशी होती तेव्हा?
तेव्हा कमी भाव आता.
होते ना 40-50 अशी मजुरी होती ना त्यावेळेस.
60 रुपये होते, 60.
60 रुपये मजुरीनं. 60 रुपये मजुरीने करायचे तेव्हा काम. तेव्हा काय होतं, तुमच्या घरात तुम्ही तिघ जण खायला होते, तुमचे दोन भाऊ, तुम्ही, तुमचे दोन भाऊ, तुमची बहीण, वरून तुमच्या शाळेचं बघायचं, तुम्हाला लहानचं मोठं केलं. हा, आणि अजून वरून म्हणते आमच्या आईबाप, माझ्या बापाने काही नाही कमवलं. आता सावलीत बसून 20-25 हजार रुपये तुमची ऐपत व्हायना घ्यायची आणि चालले आपल्या मोठ्या आईबापाला नाव ठेवायला. आज त्यांनी लहानसं मोठं करू घातलं, तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, म्हणून तुम्ही आज या सगळं जग पाहू राहिले. चालल्या मोठ्या आईबापाला नाव ठेवायला. अगोदर आपली ऐपत पा, मग आईबापाची ऐपत पा.
कसं म्हणते?
आले मोठे ते शाळा शिकले म्हणून तर तुम्ही आज सावलीत बसून पगार घेऊ राहिले, ते पण मजुरी करून.
बरोबर.
दवा.